रामायण या ग्रंथातून आपल्याला शिकण्यासारखं खूप काही आहे, पण त्यातल्या 27 गोष्टी मी आज तुम्हाला सोप्या शब्दात सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर 1, नेहमी सत्याचाच विजय होतो. खोटं कितीही बलवान असेल आणि सत्य कितीही कमजोर असेल तरीही विजय हा सत्याचाच होतो. सगळ्या रामायणातून आपल्याला एकच अशी शिकवण काढायची म्हटलं तर ती हीच निघू शकेल की नेहमी वाईटावर चांगल्याचा विजय होत असतो. रावण मोठा योद्धा होता, महाज्ञानी होता. भगवान शंकराकडून त्याला अमर राहण्याचं वरदान देखील मिळालं होतं. पण त्याच्या विनाशाचं, त्याचा अंत होण्याचं कारण एकच, अधर्माच्या मार्गावर होता. म्हणूनच इतका शक्तिशाली असताना देखील रावणाचा श्रीरामांकडून अंत झाला. नंबर 2, विनम्र राहायला शिका. जेव्हा भगवान श्रीरामांनी हनुमानाला सांगितले की एकदा लंकेची पाहणी करून ये आणि सीतेला कुठं ठेवलं आहे ते बघून ये. आपली योगशक्ती आणि ताकद यामुळे हनुमान लगेच लंकेत पोहोचले. सीतामातेला ते सहजपणे आपल्या खांद्यावर उचलून घेऊन येऊ शकत होते, पण त्यांनी तसं केलं नाही. श्रीरामांनी जेवढं सांगितलं तेवढंच त्यांनी केलं. हनुमानाकडून हे शिकायला मिळतं की आपण आपल्या आयुष्यात विनम्र राहायला हवं. आजकाल आपल्याकडे थोडा जास्तीचा पैसा आला की आपल्यात अहंकार निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपण आपला खोटा अहंकार सगळ्यांना दाखवत फिरतो. कुठल्याही परिस्थितीत कशाचाही गर्व न करता आपल्याला विनम्र राहता यायला हवं. नंबर 3, तुमच्या वैयक्तिक आणि खाजगी स्वार्थापुढे तुमच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य नेहमी मोठी असतात हे कायम लक्षात ठेवा. राम आणि सीता दोघेही अयोध्येत वापस आल्यानंतर सीता मातेला पुन्हा वनवासात जावं लागलं. लोकांनी घेतलेला आक्षेप आणि एका राजाची कर्तव्य. प्रभू श्रीराम यांनी आपला राजाचा धर्म निवडला. प्रजेच्या कल्याणासाठी त्यांनी पुन्हा राज्यकारभार हाती घेतला आणि सीता मातेला एकटीला वनवासात जावं लागलं. आपले वैयक्तिक नातेसंबंध बाजूला ठेवून श्रीराम यांनी आपले कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची निवड केली. म्हणूनच प्रभू श्रीराम हे पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातात. नंबर 4, नेहमी सगळ्यांचा, प्रत्येक व्यक्तीचा मान ठेवायला शिका. शबरी मातेने जेव्हा श्रीरामांना उष्टी केलेली बोरे खाऊ घातली तेव्हा श्रीरामांना ती बोरे उष्टी आहेत हे दिसले नाही. त्यांना फक्त शबरी मातेच्या हृदयात असलेले त्यांच्याबद्दलचे प्रेम दिसले. कोण काय आहे आणि कोणाकडे किती काय काय आहे हे पाहण्यापेक्षा समोरच्याच्या मनात आपल्याबद्दल किती प्रेम आणि आदरभाव आहे हे पाहूनच आपण समोरच्याला त्याच्या प्रेमाच्या बदल्यात त्याचा मान सन्मान द्यायला हवा.
नंबर 5, कुटुंबातील सगळ्या सदस्यांची एकता, एकत्र राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कुटुंबात एकता असेल तर येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना समर्थपणे करता येतो. कैकई राणीने जेव्हा श्रीरामांसाठी वनवास मागितला तेव्हा दशरथ राजांसमोर प्रश्न उभा राहिला. वचन देऊन बसले होते आणि आता वनवास भोगणे या पलीकडे दुसरा पर्याय नव्हता. श्रीरामांनी वडिलांच्या प्रेमापोटी त्यांच्या वचनपूर्तीसाठी वनवास सहज स्वीकार केला. त्यांच्या वनवासात जाण्याने पुत्रवियोगात राजा दशरथ यांनी आपले प्राण सोडले, पण राज्यकारभार चालवण्यासाठी राजाची गरज होती. राजा दशरथ यांच्यानंतर प्रभू श्रीराम राज्यकारभारासाठी नव्हते, लक्ष्मणही नव्हते. मग वेळ होती श्रीरामांचे लहान भाऊ भरत यांची. आजच्या काळात हीच गोष्ट असती तर हसत हसत लहान भावाने राज्यकारभार स्वीकार केला असता, पण भरत यांनी श्रीरामांच्या पादुका राजगादीवर ठेवून त्यांना साक्षी ठेवून राज्यकारभार चालवला. स्वतः राजा झाले नाहीत. हे सगळं असतं कुटुंब प्रेम, कुटुंबातील एकता. नंबर 6, कितीही कठीण परिस्थिती असो नेहमी सत्यासोबत, खऱ्याच्या बाजूने उभे राहा. सत्यासाठी, धर्माच्या वाटेवर चालण्यासाठी तुम्हाला तुमच्या परिवाराच्या विरोधात जावं लागलं तरीही काही हरकत नाही, पण आपल्या सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. ही शिकवण मिळते रावणाचे छोटे बंधू बिभीषण यांच्याकडून. बिभीषण होते तर रावणाचे धाकले बंधू, पण शांतिप्रिय, धर्मप्रिय होते. त्यांनी ठरवलं असतं तर लंकेत ऐशो आरामात राहिले असते. रावणाच्या मृत्यूनंतर तसेही ते राजा झाले असते, पण त्यांनी या सगळ्या गोष्टीचा त्याग केला आणि श्रीरामांच्या बाजूने उभे राहिले, सत्याच्या बाजूने उभे राहिले. 7, आपली संगत नेहमी चांगली ठेवा. माता कैकईने श्रीरामांसाठी वनवास मागितला. कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या ऐकण्यावरून, तर दासी मंथरा यांच्या सांगण्यावरून. का तर आपल्या मुलाला भरताला राज्यकारभार सांभाळता यावा म्हणून, राजा म्हणून नियुक्त व्हावा. झाले तसेच श्रीरामांना वनवास मिळाला, पण या सगळ्या गोष्टीचा कैकईला पश्चाताप झाला. वनवासात जाऊन रामाला पुन्हा परत आणण्याचे प्रयत्नही माता कैकईने केले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. नंतर हातात राहिला तो फक्त पश्चाताप. हे सगळं झालं कशामुळे, तर संगत वाईट होती. आपल्या आजूबाजूचे जे काही लोक असतात त्यांचे स्वभाव आपल्यात थोडे का होईना उतरत चालतात, म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. नंबर 8, माफ करण्याची भावना ही बदला घेण्याच्या भावनेपेक्षा कैक पटीने चांगली भावना असते. लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापल्यानंतर ती रडत भाऊ रावणाकडे गेली. त्यावेळी रावणाने लक्ष्मणाला माफ केले असते तर पुढचा सगळा प्रसंग टळला असता, पण रावणाने बदला घेण्याची भावना ठेवली आणि माता सीतेचे हरण केले आणि स्वतःचा अंत जवळ केला.
म्हणून क्षमा करण्याची भावना ही बदला घेण्याच्या भावनेपेक्षा कैक पटीने चांगली असते. बदला घेण्याच्या भावनेने आपण आपलाच अंत करून घेऊ किंवा समोरच्याचा अंत करू हे सांगता येत नाही, पण अंत होणं हा निश्चित असतो. म्हणून कायम मनात क्षमाभाव असू द्या. नंबर 9. कधी कधी डोळ्यांना जे दिसतं ते खरंच आणि तितकंच चांगलं असतं असं नाही. आपल्या डोळ्यांना जे काही दिसतं ते सगळं सुंदरच असतं असं नाही. सीतेचं हरण करण्यासाठी रावणाने मारीच नावाच्या राक्षसाला रूप बदलून कांचन मृगाचे रूप घ्यायला लावलं आणि सीता माता त्या कांचन मृगाला भुलल्या. सीता मातेला कांचन मृग आणून देण्याच्या प्रयत्नात राम आणि लक्ष्मण बाहेर असताना रावणाने रूप बदलून सीता मातेचं हरण केलं. सीता मातेला कांचन मृगाचा मोह झाला नसता तर कदाचित सीता मातेचं हरण झालं नसतं. यावरून आपल्याला ही शिकवण मिळते की कधीही बाह्य रूपावरून वस्तूंवर, माणसांवर आकर्षित होऊ नका. बऱ्याच वेळेस आपल्याला सुंदर दिसणाऱ्या गोष्टी ह्या आपल्यासाठी नुकसानदायक ठरू शकतात. नंबर 10. पृथ्वीवरच्या सगळ्या सजीव जीवांवर आपल्या मनात दयाभाव असायला हवा. पृथ्वीवरची जीवसृष्टी टिकून आहे ती पृथ्वीवरच्या प्रत्येक घटकामुळे, केवळ माणसामुळे नाही. प्रत्येक प्राणी जीवसृष्टीत आपले योगदान देत असतो. रामायणात राम सेतू बांधला तो कोणी, तर वानर सेनेने. सीतामातेचं हरण होताना बघितलं ते जटायूने. लक्ष्मणाचा जीव वाचवला ते संजीवनी औषधीने. रामायणात पृथ्वीतलाचा प्रत्येक घटक सहभागी होता. यातून आपल्याला ही शिकवण मिळते की प्राणी देखील असतील, मग त्यांना बोलता येत नसेल तरीही ते आपल्या उपयोगी येतात. पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवाबद्दल आपल्या मनात दयाभाव असायला हवा. नंबर 11. आपल्या शत्रूंचं देखील चांगल्या गुणांचं कौतुक करा. श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि मृत्यूच्या अंतिम क्षणात श्रीरामांनी लक्ष्मणाला सांगितले की जा, रावणाकडून काहीतरी ज्ञान घेऊन ये. लक्ष्मण आश्चर्याने रामांना म्हणाले, हे तुम्ही काय सांगत आहात? ज्या माणसाने तुम्हाला त्रास दिला, सीतामातेचं हरण केलं, त्याच्याकडून तुम्ही मला ज्ञान घ्यायला सांगत आहात. श्रीराम म्हणाले, रावणाची कर्म वाईट असतील पण तो ज्ञानी व्यक्ती होता, त्याच्याकडून घेण्यासारखे अफाट ज्ञान आहे. आणि लक्ष्मण रावणाजवळ गेल्यानंतर रावणाने लक्ष्मणाला सांगितले, चांगल्या गोष्टीसाठी उशीर करू नकोस, वेळेत चांगल्या गोष्टी करायला हव्यात. मी वेळेत प्रभू श्रीरामांना शरण आलो असतो तर आज इथं पडलो नसतो. श्रीरामांनी रावणाचा वध केला असला तरीही रावणाचं जे काही ज्ञान होतं त्याचा त्यांना आदरच होता.
म्हणून आपल्या शत्रूंकडून जे काही चांगलं शिकण्यासारखं आहे ते नक्की शिकावं. नंबर 12, नारी शक्ती. एका स्त्रीचा आपण नेहमी सन्मान करायला हवा. मग ती स्त्री आपल्या आयुष्यात कुणाच्याही रूपाने असेल, आई, बहीण, पत्नी, मुलगी, अजून कुठल्याही रूपात असेल. माता सीता यांना आरामात महालात राहायला जमलं असतं. वनवास तर फक्त श्रीरामांसाठी होता, पण माता सीतेने तो स्वइच्छेने आपल्यासाठीही स्वीकारला. जिथे प्रभू श्रीराम होते तिथेच माता सीता होत्या. प्रत्येक स्त्रीमध्ये ऊर्जा असते, शक्ती असते, काहीही करण्याची, काहीही घडवून आणण्याची. म्हणून आपण प्रत्येक स्त्रीचा सन्मान करायला हवा. नंबर 13, नाती पैशांपेक्षा जास्त मौल्यवान आहेत. प्रभू श्रीरामांनी वनवास स्वीकारला, लक्ष्मणही सोबत गेले, माता सीताही सोबत होत्या. रामाचे लहान बंधू भरत यांनी कधीही राजपाटाचा स्वीकार केला नाही. सगळं होऊनही नात्यांमधलं प्रेम आणि नातेसंबंध टिकून होते. पैसा, राजमहल, राजपाट या कुठल्याच गोष्टीला किंमत नव्हती. या सगळ्यांऐवजी प्रत्येकाने नात्याची निवड केली होती. नंबर 14, आईवडिलांचा सन्मान करायला हवा. जेव्हा माता कैकेयीने श्रीरामांसाठी वनवास मागितला तेव्हा श्रीराम यांनी एकही उलट प्रश्न विचारला नाही. का, कशासाठी, कधी, केव्हा, कुठे यापैकी एकही अक्षर तोंडातून काढले नाही. त्यांना दिसत होतं ते फक्त मातेने दिलेला आदेश आणि पित्याने दिलेले वचन. मग ते चांगले वाईट याचे परिणाम काय असतील याचा कसलाही विचार नाही. फक्त आईवडिलांनी ते सांगितलं आहे आणि तेवढं आणि तेवढंच करायचं आहे, या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही विचार त्यांच्या मनात नव्हता. नंबर 15, काहीही करण्या अगोदर विचार करायला हवा. रावणाने सीता मातेचं हरण करण्या अगोदर विचार केला नाही. केला असता तर त्याचा अंत झाला नसता. माता कैकेयीने रामाला वनवास देण्या अगोदर विचार केला असता तर पुढे काही घडलेच नसते. काहीही करण्या अगोदर आपण जे काही करणार आहोत त्याबद्दल सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही दृष्टिकोनातून विचार करायला हवा. त्याचे परिणाम काय असतील याचा विचार व्हायला हवा. आजच्या काळात आपण आपल्या अविचाराने, रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयाने बऱ्याच चुका करतो आणि नुकसान पदरात पाडून घेतो. म्हणून काहीही करण्या अगोदर विचार करून करायला हवे. नंबर 16, आपल्या स्वभावात नेहमीच मदतीचा भाव ठेवा. इतरांना मदत करण्याचा नेहमी विचार करा. प्रभू श्रीरामांना जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी सगळ्यांची मदत केली. सुग्रीव, जटायू, शबरी, रस्त्यात जे कोणी भेटले आणि ज्यांना मदतीची गरज होती, ज्यांना मदत करण्याची संधी त्यांना मिळाली त्या सगळ्यांना त्यांनी मदत केली. माणूस माणसाच्या कामाला येत असतो हे आपण समजून घ्यायला हवं. म्हणून मनात नेहमी इतरांच्या मदतीचा भाव ठेवा, कारण माहीत नाही कोणत्या वेळेला केलेली आपली मदत आपल्याच मदतीला येईल.
नंबर 17, आपल्यापेक्षा छोट्या असणाऱ्या सगळ्यांची रक्षा करणे त्यांची जबाबदारी आपल्यावर असते. आपल्या घरातले असो किंवा बाहेर सामाजिक स्तरावर आपल्यापेक्षा लहान असणाऱ्या प्रत्येकाची जबाबदारी ही आपल्यावर असते. त्यांना मदत करणे, त्यांची रक्षा करणे, त्यांना पुढे आणणं हे आपलं कर्तव्य असतं. काय सांगावं, लहानांना मदत केल्यानंतर पुढे ते यशस्वी झाले तर आयुष्यभर ते आपल्या ऋणात राहतील आणि नाही राहिले तरी आपलं कर्तव्य म्हणून त्यांच्याप्रती आपली जबाबदारी आहे की आपण त्यांना सहकार्य करायला हवं. नंबर 18, मैत्री केली तर ती इमानदारीने आणि शेवटपर्यंत निभवायची. सुग्रीव आणि श्रीरामांची मैत्री झाली तेव्हा सुग्रीव हे अडचणीत होते. आपले बंधू बाली यांच्या त्रासाने त्रस्त होते. प्रभू श्रीरामांनी सुग्रीवाला मदत केली आणि पुढे सुग्रीव यांनी देखील श्रीरामांची मदत केली. आजकालच्या काळात आपलं काम झाल्यानंतर लोक बदलतात, शब्द फिरवतात, काम काढून घेतात आणि नंतर विचार देखील करत नाहीत. असं न करता एकदा मैत्री झाली तर ती शेवटपर्यंत निभवायची. नंबर 19, तुमच्या नात्यांना 100% द्या. रामायणात अशी बरीचशी उदाहरणं मिळतील की ज्यातून आपल्याला शिकायला मिळतं की नाती निभवायची कशी. माता सीता एक चांगली पत्नी, प्रभू श्रीराम चांगले पती, चांगले पुत्र, लक्ष्मण आणि भरत चांगले बंधू, हनुमान चांगले भक्त, सुग्रीव चांगले मित्र. आजकाल नाते तोडताना थोडं मागे जाऊन विचार करायला देखील हरकत नाही. त्या काळात एका राजाला एकापेक्षा जास्त बायका करणं सहज शक्य होतं, पण श्रीरामांनी एकपत्नीत्व स्वीकारलं. माता सीता सोडून त्यांनी कोणाचाही कधी विचार केला नाही. नंबर 20, तुम्ही कितीही मोठे झालात तरीही तुमच्यात अहंकार असेल तर तो अहंकार तुम्हाला संपवल्याशिवाय राहत नाही. रावण प्रचंड ज्ञानी व्यक्ती होता. रावणासारखा दुसरा शिवभक्त कोणीही नव्हता. तरीही त्याचा अंत का झाला तर फक्त त्याच्या अहंकारामुळे, घमेंडीपणामुळे. अहंकार माणसाला सत्य पाहू देत नाही. म्हणून आपण कितीही मोठे झालो तरी अहंकार येऊ देऊ नका. तुम्ही कमावलेलं सगळं गमावण्याची वेळ येते ती फक्त तुमच्या अहंकाराने. नंबर 21, हरून देखील जिंकायला शिका. जिंकून देखील हरलात तर ते काहीही कामाचं नाही. जटायूने आपले प्राण दिले फक्त सीता मातेला वाचवण्यासाठी. त्यात जटायूला अपयश आले, पण हरून देखील जटायू जिंकले होते. बहुतेक वेळा आपल्याला वाटतं आपण हरलो आहोत, सगळं संपलं आहे, पण तसं नसतं. हरल्यानंतरही आपण काहीतरी मिळवलेलं असतं आणि ते जिंकण्यापेक्षा खूप काही जास्त असतं. नंबर 22, जेव्हा तुम्हाला वाटतं गोष्टी तुमच्या हातात नाहीत तेव्हा फक्त विश्वास ठेवा आणि आपलं काम करत राहा.
जेव्हा लंकेत जायचं होतं तेव्हा समुद्र आडवा होता, जाणार कसा हा प्रश्न होता. तेव्हा सगळ्या वानर सेनेने राम नाम लिहून दगड समुद्रात टाकायला सुरुवात केली. दगड पाण्यावर तरंगत राहिले आणि रामसेतू तयार झाला. यातून आपल्याला हीच शिकवण मिळते की तुमच्या हातात काय आहे तेवढंच करत राहा. जेव्हा आपल्याला मार्ग दिसत नाही तेव्हा आपल्या हातात जेवढं आहे तेवढंच काम करा, मार्ग आपोआप मिळत जातात. नंबर 23, कोणालाही कमी समजू नका. रामाला मदत करणारे, रामसेतू बनवणारी होती वानर सेना. जटायू आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत रामाला मदत करत होते. यातून आपल्याला हीच शिकवण मिळते की प्रत्येकात काही ना काही गुण असतात. आपण कोणालाही कमी समजता कामा नये. आपल्यात जे गुण नाहीत ते समोरच्या व्यक्तीत असू शकतात, म्हणून कोणालाही तू हे करू शकत नाहीस असं म्हणून हिनवू नका. नंबर 24, आपले रहस्य, आपल्या गोष्टी कधीच इतरांना सांगू नका. रावणाचा वध कसा होणार हे बिभीषणाला माहीत होतं, पण जर रावणाने बिभीषणाला ते सांगितलं नसतं, आपल्या मृत्यूचं गुपित ठेवलं असतं तर रावणाचा अंत झाला नसता. रावणाच्या मृत्यूचं रहस्य रावणाने बिभीषणाला सांगितले आणि बिभीषणाने ते रामाला सांगितले, म्हणून रावणाचा अंत झाला. म्हणून आपल्या खाजगी गोष्टी आपल्यापर्यंतच ठेवा. नंबर 25, आपली टीम, आपल्या सहकार्यांवर विश्वास ठेवा. रावणाने आणि त्याच्या सैन्याने हनुमानाला हसून हिनवले की तुझ्या रामाच्या सैन्यात फक्त माकडं आहेत, ते काय युद्ध करणार, तूही एक माकडच आहेस, असं म्हणून हनुमानाच्या शेपटीला आग लावली. पुढे काय झाले ते सगळ्यांना माहीतच आहे. आपल्या टीमचं मनोबल वाढवा, आपल्या सहकार्यांवर विश्वास ठेवा, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकाल. नंबर 26, चांगलं काम करण्यासाठी कधीकधी काही नियम मोडावे लागतात. सुग्रीवाचा भाऊ बाली यांना मारण्यासाठी श्रीरामांनी काही नियम मोडले. मागून वार केल्यानंतर बालीने श्रीरामांना विचारले, तुम्ही तर मर्यादा पुरुषोत्तम आहात, तुम्ही नियमांचं उल्लंघन कसं केलं? माझ्यावर मागून वार का केलात? श्रीरामांनी उत्तर दिले, सुग्रीवाला त्रास देताना तू कुठलेही नियम पाळले नाहीत, नियमाचे उल्लंघन करून तू त्याला त्रास दिलास, मग मी तुझ्या बाबतीत नियम का पाळू? तुमचा उद्देश चांगला असेल तर त्यासाठी नियम मोडले तरीही हरकत नाही. नंबर 27, राम म्हणून आपलं आयुष्य जगा किंवा आरामात आपलं आयुष्य काढा, हे दोनच पर्याय तुमच्याकडे आहेत. राम बनून आपल्या अडचणींचा सामना करा किंवा आळस घेऊन पडून राहून आपलं आयुष्य बर्बाद करा. दोन मार्ग आहेत, त्यापैकी तुम्हाला एक निवडायचा आहे. राम बनून अडचणींचा सामना करत सत्याची, चांगल्या गोष्टींची साथ करत पुढे जायचं किंवा वाईट होत असलेलं बघत बसायचं, हे तुम्ही ठरवायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.